भेंडीची भाजी बनवताना एक साधी सोपी ट्रिक वापरायची की आपण जेव्हा झाकणी ठेवतो त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जसं जसं पाणी गरम होते तसं तसं तो पाणी एक एक थेंब भाजीमध्ये पडतो आणि भाजी लवकर शिजते. हे बघा, छान भेंडीची भाजी मस्त मोकळी झालेली आहे, बिलकुल चिकट नाही आहे, एकदम कलर पण मस्त आलेला आहे आणि छान सुगंध दरवळतो याच्या आता घरभर. मस्त टेस्टी बनलेली आहे. आपली भेंडीची भाजी तयार आहे. टमाटर पण दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. छान एकदम टमाटरला एकदम मॅश नाही होऊ द्यायचे. नमस्कार, मी माधुरी रंगारी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये माधुरी रंगारी व्लॉग्समध्ये. आज मी बनवणार आहे bhindi chi bhaji. तर हे बघा, आपल्याकडे आहे अर्धा किलो भेंडी. भेंडी बनवण्यासाठी मी वापरणार आहे दोन, एक मोठा आणि एक मीडियम साईजचा कांदा, टमाटर आणि हिरव्या मिरची. हिरव्या मिरच्यांचीच भाजी बनवणार आहे आणि मसाला वापरणार आहे हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, कांद्याची पेस्ट आणि याच्यामध्ये सिक्रेट मसालासुद्धा आहे. तर सर्वात आधी मी भेंडी व्यवस्थित धुवून घेते, म्हणजे भेंडीमधला कचरा निघून जाईल. भेंडी स्वच्छ पाण्याने धुवायची आणि चाळणीमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे पाणी निथळायला बरं राहते. भेंडी कापताना एकदम चिकट होते, म्हणून आधी भेंडी धुवून घ्यायची आणि चाळणीवर ठेवून द्यायची, म्हणजे त्याच्यामधलं पाणी निथळलं की कापताना तेवढी चिकटत नाही. व्यवस्थित धुवून घेऊ, म्हणजे जेवढी माती वगैरे लागलेली असते तेवढी निघून जाते. आणि आता आहे हिवाळा, तर हिवाळ्यामध्ये तर मस्त छान शेतातल्या हिरवा हिरवा ताज्या ताज्या भाजीच्या मिळतो गावात. म्हणजे बघा, एकदम ताजी भेंडी आहे, कोवळी लुसलुशीत. आज आपण बनवूया आणि ते सुद्धा याच्यामध्ये टमाटर टाकून बनवूया. बघा, अशा प्रकारे भेंडीची भाजी बनवली तर छान एकदम मोकळी पण होते आणि टमाटर टाकून सुद्धा भेंडीची भाजी चिकट नाही होत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की bhindi chi bhaji टमाटर टाकल्यानंतर सुद्धा कशी मोकळी बनवायची. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगू तुम्हाला कसं वाटते. तर याला पाणी झिरपायला ठेवून देऊया थोडा वेळ, 5 ते 10 मिनिट. भेंडी धुवून ठेवली होती, आता पाणी छान याचं झिरपलेलं आहे आणि थोडीशी सुकल्यासारखी पण झालेली आहे. आता भेंडी कांदे वगैरे काटून घेऊ. भेंडी एकदम बारीक नाही चिरायची, तर थोडीशी मीडियम साईजच ठेवू, म्हणजे खाताना छान लागते.
आता कांदे, हिरवी मिरची, भेंडी आणि टमाटर काटून झालेले. आता आपण भाजी फोडणी देऊया. इकडे घे डायरेक्ट. आता देते भेंडीच्या भाजीला फोडणी. सर्वात आधी कांदा टाकूया. तेल गरम झालेलं आहे. कांदा छान एकदम नरम होईपर्यंत परतून घ्यायचा गुलाबी रंगावर. अद्रक लसूण कांद्याची पेस्ट आणि याच्यामध्ये आहे सिक्रेट मसाला, चवीपुरतं मीठ, हळद टाकूया, धने पावडर, थोडासा चिकन मसाला, कांदे, हिरवी मिरची, इतर मसाले सर्व व्यवस्थित शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये भेंडी टाकते. भेंडी व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायची.
छान तेलामध्ये याला मिक्स करायचे व्यवस्थित मसाल्यामध्ये. गॅसची फ्लेम थोडी कमी करायची, स्लोवर. आता याच्यामध्ये टाकूया टमाटर. हा टमाटर खूप जण वापरत नाही भेंडीमध्ये की भेंडी चिकट होते म्हणून, पण मी आवर्जून टमाटर वापरते आणि तरीसुद्धा भेंडीची भाजी चिकट नाही होत, छान मोकळी होते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा की टमाटर टाकल्यानंतर सुद्धा भेंडीची भाजी कशी मोकळी होते. आणि तुम्ही पण ट्राय करा, कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की कसं वाटते ते. टमाटर टाकलेली भेंडीची भाजी किती छान लागते. अंधार येऊन राहिला आहे. हे बघू शकता आता भेंडीची भाजी होतच आलेली आहे आणि बिलकुल चिकटलेली नाही आहे, छान मोकळी मोकळी होत आहे. कलर पण मस्त आलेला आहे. भेंडीची भाजी झालेली आहे. आता याच्यामध्ये सांबार टाकू.